ही भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. आता याच्यात अर्धा चमचा मोहरी टाकायची आणि मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं मोहरी छान तडतडले. आता याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ. आता हा कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर ह्या कांद्यामध्ये तुम्हाला थोडीशी कोथिंबीर दिसत असेल तर मी ज्या चॉपरने कोथिंबीर चॉप केली होती त्या चॉपरमध्ये हा कांदा चॉप केला म्हणून तशी दिसते. आता कांदा परतून झाला की याच्यात एक वाटण टाकायचं आहे. इथे मी घेतले एक हिरवी मिरची, तीन चार लसणाच्या पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळं वाटण इथे तयार करून घेतलंय. आता इथे तुम्हाला किती तिखट भाजी हवी त्या अंदाजाने तुम्ही हिरवी मिरचीचा वापर करू शकता. आता हे वाटण कांद्यासोबतच आपल्याला परतून घ्यायचंय. हे पहा, वाटण सुद्धा चांगलं परतून झालं. आता काही मसाले टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद टाकली, एक चमचा धने पावडर टाकलं आणि त्यासोबतच अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकला. या भाजीमध्ये किचन किंग मसाल्याचा वापर करा, खूप छान भाजी लागते. हे सगळं चांगलं परतून घेतलं. आता याच्यात उकडलेले बटाटे टाकून घ्यायचे. इथे मी पाच सहा बटाटे उकडून घेतले, त्याचं साल काढून मोठ्या फोडींमध्ये हे चिरून घेतले. आता हे बटाटे या फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. आता याच्यात आपल्याला टाकून घ्यायचा आहे शिजवून घेतलेला मटार. आपला जो हिरवा फ्रेश मटार असतो तो मी इथे वापरला आहे. एक वाटी मटार होता तो अर्धी वाटी पाण्यात छान शिजवून घेतला आणि शिजल्यानंतर थोडं पाणी शिल्लक होतं ते सुद्धा मी या भाजीतच टाकलंय. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे एकजीव झालं की त्यानंतर ह्याच्यात चवीपुरता मीठ टाकायचंय. मीठ टाकल्यानंतर हे पुन्हा चांगलं एकजीव करायचं. आपण वाटाणे शिजवताना सुद्धा त्याच्यात थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे त्या अंदाजाने मिठाचा वापर करायचा आहे. आता हे एकजीव झालं की त्यानंतर एक चमचा कसुरी मेथी हातावरती अशी चोळून घ्यायची आणि ती ह्या भाजीमध्ये टाकायची. हे पुन्हा छान एकजीव करायचं आणि आता मंद गॅसवरती ही भाजी थोडीशी दोन तीन मिनटं शिजवून घ्यायची. पण ही शिजवत असताना अधूनमधून अशा पद्धतीने ही थोडीशी एकजीव करायची, म्हणजे ही कढईला लागणार नाही. तर हे पहा, दोन तीन मिनटं ही भाजी मी छान शिजवून घेतली आणि आपली ही वाटाणे बटाट्याची भाजी इथे तयार झाली आहे. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते, तुम्ही नक्की बनवून पहा. त्यासाठी कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झालं की त्यात पाव चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडू द्यायची. त्यानंतर याच्यात अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडले की लगेच सात आठ कढीपत्त्याची पानं मी इथे टाकून घेतली आहे. त्यासोबतच तुम्ही हवं तर हिरवी मिरचीसुद्धा इथे ॲड करू शकतात. आता याच्यात बारीक चिरून घेतलेले बटाटे टाकले. मध्यम आकाराचे तीन बटाटे साल काढून बारीक चिरून घेतले होते. डब्यासाठी एका जणासाठी एवढी भाजी अगदी पुरे होते. चवीपुरता मीठ टाकायचं आणि पुन्हा हे छान एकजीव करून घ्यायचंय.
तर आता मध्यम गॅसवरती हे बटाटे छान एकजीव करून घेतले. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवरती बटाटे शिजून घ्यायचे. हे पहा, साधारण पाच मिनिटानंतर बटाटे अगदी छान शिजलेले आहेत. मी इथे स्टीलची कढई वापरली आहे, त्यामुळे थोडंसं त्या कढईला हे बटाटे चिटकतात. जर तुम्ही, अ, तुमच्याकडे नॉनस्टिक कढई असेल किंवा तुम्ही जाड कढई वापरू शकत असाल तर ती कढई इथे वापरा. आता इथे अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि एक ते दीड चमचा लाल तिखट किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून घेतलं. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं आहे. कढईवरती झाकण ठेवायचं आणि आता मंद गॅसवरती भाजी दोन मिनटं फक्त वाफवून घ्यायची, कारण बटाटे आपण आधीच शिजवून घेतलेले होते. आणि आता दोन मिनिटानंतर ही जी आपली अतिशय टेस्टी अशी बटाट्याची भाजी आहे ती तयार झाली आहे.
त्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात एक चमचा जिरं टाकून घेतलं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे मोहरीसुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर चार पाच कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. आता जिरं आणि कढीपत्ता चांगला तडतडला की मग त्याच्यात आपल्याला लसूण टाकून घ्यायचे. तर आठ दहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून मी इथे टाकून घेतल्या आहे. लसूणसुद्धा या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. आता याच्यात एक छोटा कांदा बारीक चिरून टाकून घेतला आहे. कांदा सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. एक ते दीड चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे आणि सगळं छान परतून घ्यायचं आहे. ह्याच्यातच तुम्ही गरम मसाला सुद्धा ॲड करू शकता. थोडंसं हिंग टाकून घेतलंय आणि हे सगळं छान परतून घेतलंय. आता ह्याच्यात एक छोटा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतलाय आणि आता टोमॅटो शिजेल इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचंय. टोमॅटो परतून झाल्यानंतर ह्याच्यातच आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर हे सगळं छान एकजीव करायचंय आणि आता टोमॅटो शिजेल इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचंय. आता टोमॅटो छान शिजलेला आहे. आता याच्यात मी बटाट्याचे अगदी बारीक चिरून घेतलेले काप टाकून घेतले आणि आता हे सगळं छान परतून घेते. साधारण दोन तीन मिनिटं हे छान परतून घ्यायचंय. दोन तीन मिनिटं बटाटा ह्या तेलामध्ये परतून झाला की मग आपल्याला याच्यात गरम पाणी टाकून घ्यायचंय. तर आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने गरम पाणी टाकायचं. मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलंय. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घेतलंय आणि आता हे सगळं छान एकजीव करायचं. आता झाकण ठेवून ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर हे पहा, साधारण तीन चार मिनिटं शिजवून घेतल्यानंतर आपली बटाट्याची भाजी इथे व्यवस्थित शिजलेली आहे. तुम्हाला हवं तर यातले काही बटाटे तुम्ही क्रश करून याच्यात टाकू शकता, म्हणजे भाजी घट्ट होईल. अशा प्रकारे झटपट आपली ही बटाट्याची भाजी तयार झाली.
एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात थोडंसं जिरं, ठेचून घेतलेला लसूण आणि बारीक चिरून घेतलेला मध्यम आकाराचा कांदा टाकून घेतला. हे सगळं छान परतून घेतलं. कांदा लवकर शिजण्यासाठी त्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. कांदा व्यवस्थित सोनेरी रंगावर परतून झाला की याच्यात थोडंसं हिंग टाकायचं, अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, थोडासा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, हे सगळं टाकून छान परतून घेतलं. हे मसाले तेलात छान तळून घेतले. त्यानंतर एक मोठा टोमॅटो बारीक चिरून इथे टाकून घेतला आणि आता हा टोमॅटो शिजेल इथपर्यंत याच्यात परतून घेतलं. टोमॅटो परतून झाल्यानंतर त्याच्यात एक वाटी बटाटा आणि एक वाटी वाटाणे स्वच्छ धुवून टाकून घेतले. आता हे सगळं छान एकजीव करून घेतलं. त्यानंतर यातच आता दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, चवीपुरता मीठ हे सगळं टाकून पुन्हा छान एकजीव करून घेतलं. आता दोन मिनिटं परतून झाल्यानंतर आवश्यकतेप्रमाणे ह्याच्यात पाणी टाकून घेतलं आणि झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेतली. तर अशा पद्धतीने आपली वाटाणे बटाट्याची झटपट होणारी भाजी इथे तयार झाली. त्यासाठी एका कढईमध्ये थोडंसं पाणी घेतलं, त्यात चिरून घेतलेला पालक टाकून घेतला. पालक आधी स्वच्छ निवडून धुवून मग चिरून घ्यायचा. आता पालक या पाण्यामध्ये थोडासा शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त नाही, दोन तीन मिनिटं फक्त झाकण ठेवून हा पालक शिजवून घ्यायचा. दोन तीन मिनिटांनंतर अशा पद्धतीने पालक व्यवस्थित शिजलेला आहे. आता पालक थंड झाला की मिक्सरमधनं याची प्युरी बनवून घ्यायची. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून टाकून घेतला. त्यातच एक मध्यम आकाराचा टोमॅटो टाकून घेतला, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा. हे सगळं मिक्सरमधनं बारीक वाटून घेतलं. वाटण आता तयार आहे. आता कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झालं की त्यात जिरं टाकून घ्यायचं. मोहरीसुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते या तेलात टाकलं आणि आता या तेलामध्ये हे वाटण छान परतून घेतलं. हे सगळं वाटण थोडंसं घट्ट होईल इथपर्यंत आपल्याला या तेलात परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात वाटण छान परतून झालंय, त्याला छान तेल सुटलंय. आता याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली, एक ते दोन चमचे किंवा आपल्या आवडीप्रमाणे तिखट टाकून घेतलं, थोडंसं धने पावडर टाकून घेतली, थोडासा गरम मसाला. आता हे सगळं या तेलामध्ये छान परतून घेतलं. साधारण दोन मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायचंय. शक्यतोवर जाड बुडाची कढई वापरायची, नाहीतर मग अशा पद्धतीने थोडंसं कढईला चिकटायला लागतं. आता याच्यात उकडून घेतलेला बटाटा टाकून घेतला. तर आपल्याला आवडतील तसे दोन तीन बटाटे उकडून त्याच्या फोडी करून इथे टाकून घ्यायच्या. दोन मिनिटं परतून झाल्यानंतर जी पालकची आपण प्युरी बनवली होती ती याच्यात टाकून घेतली. चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं.
अशा पद्धतीने हे सगळं एकजीव झालं की ही भाजी आपल्याला चार पाच मिनिटं छान शिजवून घ्यायची आहे. तर मध्यम गॅसवरती झाकण ठेवून मी ही भाजी एक चार पाच मिनिटं शिजवून घेते. हे पहा, भाजी छान शिजलेली आहे आणि अशा प्रकारे आपली आलू पालकची भाजी इथे तयार झाली आहे. त्यासाठी एका कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं, त्यात जिरं टाकून घेतलं आणि दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून टाकून घेतले. कांदा आता गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर त्याच्यात चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि साधारण अर्धी वाटी खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे. आता हे सगळं परतून झालं की त्यात अर्धा चमचा हळद, एक ते दोन चमचे लाल तिखट टाकून घ्यायचं आणि हे सगळं परतून घ्यायचंय. त्यानंतर याच्यात एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतलाय आणि अगदी थोडंसं म्हणजे पाव ग्लास पाणी याच्यात टाकायचं आणि हे सगळं छान शिजवून घ्यायचंय. हे सगळं शिजत आलं की त्याच्यात कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एकदा दोन मिनिटं हे परतून घ्यायचं. त्यानंतर गॅस बंद करायचा. हे थंड झाल्यानंतर मिक्सरमधनं वाटून घ्यायचं. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं, त्यात आपण जे कांदा टोमॅटोचं वाटण बनवून घेतलं होतं ते टाकून घेतलं आणि आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. या तेलामध्ये हे वाटण छान परतून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने मी हे वाटण इथे परतून घेतलंय. आता याच्यात अगदी पाव वाटी पाणी टाकून घ्यायचंय आणि त्यानंतर हे सगळं एकजीव करून घ्यायचंय आणि आता याला एक उकळी येऊ द्यायची आहे. हा जो मसाला आहे हा छान उकळला आहे किंवा छान शिजलेला आहे. आता याच्यात मी एक वाटी वाटाणे टाकून घेतले. वाटाणे टाकल्यानंतर ह्या मसाल्यामध्ये छान मिक्स करायचे. त्यानंतर याच्यात एक वाटी चिरून घेतलेले बटाटे टाकून घेतले. बटाटे सुद्धा याच्यात छान मिक्स करायचे. यातच आपल्याला थोडासा किचन किंग मसाला टाकून घ्यायचा आहे आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता या मसाल्यामध्ये हे सगळं परतून झालं की झाकण ठेवून एक पाच मिनिटं आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे. एक पाच मिनिटानंतर हे सगळं पुन्हा एकजीव करून घेतलं. यात एक ग्लास पाणी टाकून घेतलं किंवा आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने पाणी टाकायचं, शक्यतोवर गरम पाणी टाका. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घेतलंय आणि हे सगळं छान एकजीव करून घेतलं. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवरती पाच ते दहा मिनिटं किंवा वाटाणे बटाटे शिजेपर्यंत ही भाजी शिजवून घ्यायची. तर अशा पद्धतीने ही वाटाणे बटाट्याची छान रस्सा भाजी इथे तयार झालेली आहे.
इथे मी एका कढईमध्ये एक चमचा तेल घेतलंय. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचंय. आता तेल गरम झाल्यानंतर यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. तुम्हाला आवडत असेल तर मोहरीसुद्धा तुम्ही इथे टाकू शकतात.
त्यानंतर चार पाच लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घेतल्या. सोबतच एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतला. आता हा कांदा या तेलामध्ये आपल्याला चांगला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा परतून झाल्यानंतर याच्यात पाव चमचा हिंग टाकून घेतला. त्यासोबतच पाव चमचा हळद टाकून घेतली. एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलं किंवा तुम्हाला आवडत असेल ते तिखट तुम्ही इथे वापरू शकतात. आणि अर्धा चमचा मी इथे गोडा मसाला टाकून घेतलाय. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचंय. हे सगळे मसाले चांगले परतून झाले की त्यानंतर याच्यात आपल्याला बारीक चिरलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे तीन मध्यम आकाराचे बटाटे साल न काढता अगदी बारीक असे चिरून घेतलेत, तुम्ही बघू शकताय. आता हे बटाटे आपल्याला या फोडणीमध्ये चांगले व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. हे पहा, अशा प्रकारे छान हाय फ्लेमवरती हे आधी छान एकजीव करून घ्यायचे. बटाटे मसाल्यामध्ये छान एकजीव झाले की त्यानंतर ह्याच्यात आपल्याला चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. आता ह्या बटाट्याच्या भाजीत तुम्ही टोमॅटोसुद्धा वापरू शकतात, पण असं फक्त कांदा टाकून ही भाजी बनवली तर खूपच छान लागते. मीठ टाकल्यानंतर हे पुन्हा मी छान एकजीव करून घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त तेलकट खात नसाल तर तेलाची क्वांटिटी कमी केली तरीसुद्धा चालेल. आता हे छान एकजीव करून घेतल्यानंतर ह्याच्यात मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. खूप जास्त पाणी टाकायची गरज नाही आहे, कारण आपण हे जे बटाटे आहेत हे अगदी पातळ असे काप केलेले आहेत, त्यामुळे मी इथे अगदी दोन छोटे चमचे पाणी टाकून घेतलंय. त्यानंतर वरून झाकण ठेवायचं आणि पाच ते सात मिनिटं ही भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे. अधूनमधून हे झाकण उघडून ही भाजी थोडीशी हलवून घ्यायची, म्हणजे कढईला ती लागणार नाही. हे पहा, साधारण पाच मिनिटानंतर ही भाजी आपली छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. हा जो बटाटा आहे हा आता छान शिजलेला आहे. खूप जास्त सुद्धा हा बटाटा शिजवायचा नाही, नाहीतर मग भाजीची चव बिघडते. तर मग अशा प्रकारे ही बटाट्याची भाजी इथे तयार आहे.
त्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर याच्यात आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी अगदी चांगली तडतडली की मगच याच्यात जिरं टाकायचं. जिरं सुद्धा छान तडतडू द्यायचंय. त्यानंतर याच्यात आपल्याला टाकून घ्यायचे आहेत दोन तीन लसणाच्या पाकळ्या बारीक चिरलेल्या, पाच सात कढीपत्त्याची पानं. आता हे सगळं या तेलामध्ये छान परतून घ्यायचंय. आता हे सगळं परतून झालं की त्यातच मी एक ते दोन हिरव्या मिरचीचे काप टाकून घेतलेले आहेत. आपल्याला किती तिखट भाजी हवी त्या अंदाजाने हे काप आपण इथे टाकू शकतो. हिरवी मिरची सुद्धा या तेलात छान परतून घ्यायची. त्यानंतर याच्यात अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. आता हे सगळं छान परतून झाल्यानंतर याच्यात शिजून घेतलेला बटाटा टाकायचा आहे. इथे तुम्ही हिंग सुद्धा ऍड करू शकता. उकडून घेतलेला बटाटा तुकडे करून मी याच्यात टाकून घेतलाय आणि हे सगळं छान एकजीव करून घेतलं. वरून चवीपुरता मीठ टाकून घेतलंय आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे छान दोन ते तीन मिनिटं परतून घेतलं आणि अशा पद्धतीने ही भाजी सुद्धा इथे तयार झाली.